तुमचं ऐकत आलोय एक दीड तासापासून. आम्ही काय इकडे कोपऱ्यात बसायला आलेलो नाही, आम्ही काय आझाद मैदानात बसायला आलेलो नाही. आमचं मंत्रालय आमचं आहे, तेव्हा त्या मंत्रालयामध्ये घुसणार आम्ही. बरं, तुम्ही आमच्यावर काय कारवाई करू टाका. आज जर यांनी आता 10-5 मिनिटात आम्हाला पत्र नाही आलं, या पोलीस बांधवांसमोर सांगतो, ओला साहेबांच्या समोर सांगतो, मी 5-10 मिनिटांनी मी या स्वतः रस्त्यावरती बसणार, रस्ता अडवणार आणि जर आम्हाला पुढे जाऊन दिलं नाही तर आम्ही रस्त्यावर बसणार. मंत्रालयात जर आम्हाला
लकी भाई तुम.
पोलिसांनी या ठिकाणी मोर्चा अडवलेला आहे. लक्की भाऊ जाधव यांनी सरकारला इशारा दिला आहे की मंत्रालयात घुसणार असा इशारा लक्की भाऊ जाधव आणि आंदोलकांनी सरकारला दिला आहे. पोलिसांनी या ठिकाणी गेल्या 2 तासांपासून मोर्चा अडवलेला आहे. तर पुढच्या 10 मिनिटात सरकारकडून पत्र आलं नाही तर रस्त्यावर बसणार असा इशाराही लक्की भाऊ जाधव यांनी दिला आहे.
रे कोणाला तरी देऊन टाक समोसे.